तर बघा, काल आलेलं परिपत्रक काय? मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व विषय शिक्षक पदभरती 2022. शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात देण्याची कार्यवाही करण्याबाबत. उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळविण्यात येते की राज्यातील शिक्षकांच्या रिक्त पदे भरण्यासाठी शासनाने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022चं आयोजन दिनांक 22 फेब्रुवारी 2023 ते दिनांक 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये करण्यात आलं होतं. सदर परीक्षेत प्रविष्ट झालेल्या उमेदवाराकडून पवित्र पोर्टलवर पदभरतीसाठी आवश्यक असणारे स्वप्रमाणपत्र पूर्ण करून घेण्यात आलेले आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये सन 2022-23च्या आधारित संच मान्यता व सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिनांक 6 जुलै 2021 अन्वये बिंदुनामवली प्रमाणित करण्याची आवश्यकता विचारात घेऊन सर्व जिल्हा परिषदांची बिंदुनामवली तपासून घेण्याची कारवाई पूर्ण झालेली आहे. शिक्षक पदभरतीसाठी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे जनहित याचिका क्रमांक 2/2022 दाखल आहे. शाळांना शिक्षक वेळेत शिक्षक उपलब्ध करून देण्याची कारवाई तातडीनं करणं आवश्यक आहे. सध्या सेवेमध्ये शिक्षकांसाठी आंतरजिल्हा बदलीचा सहावा टप्प्याची कारवाई सुरू आहे. सदरच्या कार्यवाहीसाठी सध्या रिक्त असलेली पदं विचारात घेण्यात येत असल्याने शिक्षक पदभरतीची जाहिरातीसाठी रिक्त आरक्षणाची नोंद करता येणार नाही. तथापि सदरच्या रिक्त जागांची निश्चिती तात्काळ पूर्ण करून जाहिरातीसाठी रिक्त आरक्षणाच्या पदाची माहिती उपलब्ध करून घ्यावी. अनुसूचित जमाती या प्रवर्गाच्या पेसा क्षेत्रातील रिक्त पदांच्या बाबतीत आपल्या स्तरावरून पदभरतीची कार्यवाही ऑफलाईन पद्धती करण्याबाबत या कार्यालयाचे पत्र क्रमांक 5164 दिनांक 22/8/2023 अन्वये कळवण्यात आलेले आहे. तथापि या प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेतील वेळोवेळी प्राप्त निर्देशानुसार आवश्यक ती कारवाई करावी. राज्यातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक संस्था यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या शाळातील रिक्त पदे भरण्यासाठी mahateacherrequirement.org.in या संकेतस्थळावर आरक्षण विषय नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा दिनांक 16/10/2023 पासून देण्यात आलेली आहे. त्यानुसार नियुक्त प्राधिकारी म्हणून पोर्टलवरील सूचना व वेळोवेळी शासन निर्णय विचारात घेऊन रिक्त असलेले आरक्षण व जिल्ह्यातील विषयनिहाय रिक्त पदे नमूद करून जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019मधील तरतुदीनुसार पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी रिक्त पदाचे सामाजिक आरक्षण, अध्यापनाचे गट व विषयनिहाय रिक्त पदाची माहिती पोर्टलवर नोंद करण्याची सुविधा शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या लॉग इनवर देण्यात आलेली आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी नोंद केलेली माहिती आपण पडताळणी करून योग्य असल्यास रोस्टर व विषयनिहाय रिक्त पदासाठी आपल्या लॉग इनवर मान्य अप्रूव्ह करायची आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या लॉग इनवर जनरेट ॲडव्हर्टाइजमेंट यावर क्लिक केल्यानंतर आपल्या जिल्हा परिषदेकडील शिक्षक रिक्त पदाची माहिती जनरेट होणार आहे. सदरची कारवाई करण्यासाठी आवश्यक असणारे आरक्षण या रिक्त पदे तसेच गट विषयनिहाय रिक्त पदाची माहिती पडताळणी करून जाहिरात देण्यासाठी तयार ठेवण्याची सूचना देण्यात आल्या आहेत.
शिक्षक पदभरती विनाविलंब होण्यासाठी पवित्र पोर्टल सूचनानुसार तात्काळ जाहिरात देण्यासाठी आवश्यक कारवाई करावी व केलेली कारवाई या कार्यालयात सादर करावी. बघा, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांचं हे परिपत्रक आहे. आता याच्यामध्ये म्हटलं आहे की काय म्हटलं आहे की आता शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदे जाहिरात देण्याची कारवाई लवकर करण्यात यावी. तर आता रिक्त पदे जाहिरात देण्याची कारवाई लवकर होणार आहे. बघा, आपल्याला समजले असेल, माहितीसुद्धा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.